थोरले शाहू महाराज ऐसा राजा पुन्हा होणार नाही यांची प्रचिती शाहू महाराजांनी केलेला पराक्रम बघितल्यावर येते. छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर राजाराम राजे यांच्याकडे स्वराज्याचा कारभार गेला होता. परंतु राजाराम राजे यांच्या काळात स्वर उरलेले जे काही स्वराज्य होते ते संपूर्ण नष्ट झाले होते. परंतु शाहू महाराजांनी त्यांच्या काळात संपूर्ण हिंदुस्थानावर कब्जा केला. जी श्रीची इच्छा होती असे महान आणि थोर असणारे थोरले शाहू महाराज यांचा इतिहास आजच्या लेखनामध्ये आपण पाहणार आहोत. थोरले शाहू महाराज हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे नातू आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र होते. थोरल्या शाहू महाराजांचा जन्म 18 मे 1662 रोजी झाला. थोरल्या शाहू महाराजांचा जन्मस्थान स्थळ हे रायगड येथील माणगाव जवळील गांगावली आहे. त्याच खरं नाव शिवाजी आहे, परंतु ते लहानपणापासूनच औरंगजेबाच्या कैदेत असल्यामुळे औरंगजेबाला या नावाची चीड होती. परंतु शाहू महाराज त्यांचे लाडके होते, म्हणून ते शाहू महाराजांना शाव या नावाने हाक मारायचे. परंतु या नावाचे पुढे शाहू आणि मग शाहू असे नावात रूपांतर झाले. थोरले शाहू महाराजांची कैद. संभाजी महाराज मोगलांच्या तावडीत सापडले होते. त्यानंतर मोगलांनी संभाजी महाराजांची क्रूरपणे हत्या केली आणि संभाजी महाराजांच्या जाण्याचे स्वराज्यांची खडी पूर्णतः विसकली. मोगल स्वराज्य उद्ध्वस्त करण्याच्या पाठी लागले होते. त्यांनी आता राजाराम राजे यांच्या निशाणावर ठेवले होते. स्वराज्यांच्या गाडा पुढे चालण्यासाठी येसुबाई यांनी राजाराम राजे यांना जिंजी येथे जाण्यास सांगितले. चारी बाजूने स्वराज्य मोगलाच्या ताब्यात गेले होते. रायगडावर देखील मोगलांची सत्ता होती. नेमकं त्याच वेळी येसुबाई आणि शाहू महाराजांना औरंगजेबाने कैद करून त्यांच्यासोबत दिल्लीला नेले. तब्बल 29 वर्षांनंतर महाराजांची आणि येसुबाई यांची औरंगजेबाच्या तावडीतून सुटका झाली. जेव्हा महाराज कैद झाले होते तेव्हा ते फक्त 7 वर्षाचे होते. काही दिवसांनी औरंगजेब दख्खन येथे मरण पावला. मग गादीवर हक्क गाजवण्यासाठी त्यांच्या मुलामध्ये ताणाताण सुरू झाली. तेव्हा शहाजादा आझम याने 17 वर्षानंतर शाहू महाराज यांना मोगलाच्या कैदेतून मुक्त केले. आता इतके वर्ष शाहू महाराज मोगलाच्या ताब्यात राहून आल्यामुळे मोगलांची विचारसरणी, त्यांचे अंतर्गत कारभार या सगळ्या गोष्टी शाहू महाराजांना माहीत झाल्या होत्या. औरंगजेबाच्या व्यक्तिमत्वावर महाराजांनी जवळजवळ अभ्यास केला होता, म्हणून त्यांची सुटका होताच मोगलाविरुद्ध युद्ध पुकारले. परंतु राजाराम यांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी ताराबाई यांनी मराठा साम्राज्याचा कारभार हाती घेतला होता. त्यांच्यामध्ये आणि शाहू महाराजमध्ये झालेल्या तहानुसार स्वराज्यांची कोल्हापूर आणि सातारा अशा दोन भागामध्ये विभागणी झाली आणि साताऱ्यांचा भाग शाहू महाराजांच्या नशिबात आला.
थोरल्या शाहू महाराजांचा विवाह. जुल्फी खान हा औरंगजेबाचा सरदार होता. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्याने रायगडावर आक्रमण केलं आणि शाहू महाराज आणि त्यांच्या आई येसुबाई यांना कैद केलं. त्यांच्यासोबत जवळ 250 ते 300 इतर स्त्री आणि पुरुषांना देखील कैद केलं. त्यानंतर औरंगजेबाने शाहू महाराज आणि त्यांच्या घराण्यांची अत्यंत चांगल्या प्रकारे देखरेख केली. निजिम बेगम ही औरंगजेबाची कन्या होती. शाहू महाराज, येसुबाई आणि बाकी लोकांनी देखील छान प्रकारे काळजी घेतली. एवढेच नव्हे तर औरंगजेबाने शाहू महाराजांना राजा बनण्याची मान्यता दिली आणि त्यांच्यासोबतच 7,000ची मनसबही दिली. औरंगजेबाने शाहू महाराजांचं लग्न कन्हेरच्या शिंदे या घराण्यातील मुलीशी 1703मध्ये लावून दिला. त्यांच्या आधी शाहू महाराजांचं लग्न मनसिंगराव रुस्तमराव राजराव यांची कन्या अंबिकाबाई यांच्याशी झालं होतं, परंतु त्या मरण पावल्या.